संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, डोळियांचे दैव आजी उभे ठेले, निधान देखिले पंढरीचे. कायते वानावे वाचेचे पालवे, वेदान बोलवे रूप ज्याचे. आनंदाच्या रसे ओतीव चांगले, देखता रंगले चित्त माझे. तुका म्हणे मी तो सगळा विरालो, विठ्ठलाचे झालो दर्शनाने. भक्ताच्या मनस्थितीचं सूक्ष्म सुंदर गहिरं चित्र तुकोबांनी आपल्या शब्दातून रेखाटलं आहे. भक्ताच्या मनात एकच आस असते, त्याचा श्वास एकाच गोष्टीसाठी चालू असतो, त्याच्या दृष्टीला एकच ओढ असते. ध्यानी मनी स्वप्नी एकाच गोष्टीसाठी तो आसुसलेला असतो. त्याला हवं असतं देवाचं सगुण साजरं रूप. ते रूप त्याला दिसलं की कृतार्थतेची, विलक्षण तृप्तीची एक चैतन्यपूर्ण लहर त्याच्या अंगांगातून खेळू लागते. तुकोबांना विठ्ठलाचं सगुण साकार दर्शन व्हावं, आपण ते दिव्य रूप आपल्या हृदयात उतरून घ्यावं हा ध्यास लागलेला होता. प्रत्येक आर्तभक्ताची हीच इच्छा असते, एकदा तरी त्या सावळ्या ब्रह्मानं आपल्या सगुण स्वरूपात दर्शन द्यावं. भक्ताची ही इच्छा उचितच आहे. रूप आणि गुण यांच्या पलीकडं परब्रह्म असतं. तो परमेश्वर निराकार आहे, निर्गुण आहे. त्यानं सारं विश्व व्यापलेलं आहे. तो विश्वात्मक देव एखाद्या मर्यादित रूपात आणि रंगात सामावला जाऊ शकत नाही, हे तुकोबांसारख्या ज्ञानी भक्ताला समजत नव्हतं असं नाही. ज्ञानेश्वरांनीही निर्गुण असलेल्या ईश्वराचं सगुण रूप मनात साठवलेलं होतं. माणूस भावनाशील असल्यामुळं त्याने परमेश्वरालाही विशिष्ट रंगरूप दिलं, आकार दिला. विठ्ठलाला श्यामल रूपात विटेवर उभा केलं. तुकोबा म्हणतात, तुझं घालोनिया पूजितो संपुष्टी, परी तुझ्या पोटी 14 भुवने. जे विशाल आहे ते भक्त आपल्या समाधानासाठी एका संपुष्टात स्थापन करतो आणि सगुण पूजनात रममाण होतो. नामदेवही म्हणतात, निर्गुणीचे वैभवाले भक्तिवेशे, ते हे विठ्ठल वेशे ठसाविले. ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे, हा निर्विकल्प देव एतसे रूपा, करावया कृपा भक्तजना. परमेश्वर कोणत्या तरी रूपात पाहिल्याशिवाय भक्ताची तहान शमत नाही. सगुण भक्ती हा भावनेचा जिव्हाळ्याचा विषय आहे. निर्गुण भक्तीत एक प्रकारचा कोरडेपणा जाणवतो. माणूस हा रस, रूप, रंग, गंध आणि स्पर्श यांचा भोगता असतो. परमेश्वर आपल्या इंद्रियांनी देखील अनुभवता आला पाहिजे ही भक्ताची भूक असते. म्हणूनच तुकाराम म्हणतात, दाखवी आपुले सगुण रूपडे, वंदिन मी कोडे पाय तुझे. न लगे तो मोक्ष मज सायुज्यता, तुझं मुखदर्शन झालं की माझं समाधान होईल.
विठ्ठलाचं दर्शन घडणं हे डोळ्याचं नव्हे, साऱ्या जीवनाचं सौभाग्य आहे. कारण वेद देखील ज्यांचं वर्णन करताना असमर्थ ठरतात ते आनंदरसात ओतलेलं परब्रह्म प्रत्यक्ष समोर उभा ठाकावं यासारखं दुसरं सुदैव ते कोणतं? पंढरीराय मला दिसला, मला भेटला आणि त्याच्या रूपात मी विरून गेलो, हे माझं सर्वोच्च भाग्य आहे. देव पाहता पाहता भक्तच देवरूप होतो, हीच भक्तीतली शक्ती आहे. विठ्ठल दर्शनाची दिवाळी अनुभवलेल्या तुकोबांच्या सुखसोहळ्याचं त्यांनी स्वतःच या अभंगात चित्रण केलं आहे. तुझे रूप पाहता देवा, सुख झाले माझ्या जीवा, जन्मोजन्मीचे सुकृत तुझे पायी रमे चित्त, हे त्यांचे शब्द आहेत. अखिल ब्रह्मांड व्यापून उरलेला परमेश्वर वस्तुतः निर्गुण आणि निराकार आहे, पण भक्ती त्याला सगुण आणि साकार बनवणार. ज्ञानवंताला निर्गुणाची पूजा करता येते, पण भक्त मात्र मूर्तीचा म्हणजेच आकाराचा आग्रह धरतो. विठोबाची सावळी मूर्ती दृष्टीला पडली की ज्ञानेश्वरांसारखा ज्ञानराजा देखील रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजणी यासारखा प्रेममय अभंग लिहितो. ईश्वराचं सगुण रूप मनाला आधार देतं, मनाची तहान त्यामुळं शमते. मूर्तीपूजा नसणाऱ्या धर्मपंथातही अन्य प्रकारानं मूर्तीची पूजा म्हणजे सगुणाची पूजा चालू असते असं दिसतं. आपली भक्ती निर्गुणापेक्षा सगुणत्वाकडं झुकलेली असते, हाच याचा अर्थ. निर्गुण परमेश्वराची उपासना भावनेला रुचत नसल्यामुळं त्याची सगुण प्रतिमा साकार करून भक्त आनंद मिळवतो. वस्तुतः मूर्ती म्हणजे परमात्मा नव्हे, ते तर प्रतीक आहे, पण त्यातच ईश्वरत्व सामावलेलं आहे. ही कल्पना आनंद आणि उत्साह देते. सगुण पूजेला भावनिक अर्थ आहे, तो समजून घेतला पाहिजे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.